तर हाय हॅलो, कशात I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचं खूप साऱ्या अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, कौस्तुभचा हट्ट होता खूप दिवसापासून, त्याला खायचा होता pizaa. तर घरी मी आज करणार आहे pizaa. सो चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर अशाच नवीन नवीन recipe साठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सो चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. मुलांची बस्ती. तर बघा, तो शाळेतून आलाय, उद्या आहे त्याचा बर्थडे आणि त्याला सबस्क्राय सब सरप्राईज गिफ्ट आहे. तर ते तुम्ही व्हिडिओमध्ये उद्या नक्की बघा की त्याला स ते सरप्राईज गिफ्ट काय आहे किंवा काय आणलेलं आहे. आणि शाळेतून आले अशी बॅग टाकून दिली आणि आता त्यांनी केलेला आहे त्याच्या बाबांना फोन आणि बाबांकडे चाललेला आहे आता ते त्याचं गिफ्ट मागायचं काम की मला हे गिफ्ट पाहिजे ते गिफ्ट पाहिजे. तर बघा, म्हणतात की नातू हा आजोबांचा शेवटचा दोस्त असतो. तर आमच्या घरात तसंच काहीसं आहे. त्याला बाबांशिवाय एक दिवससुद्धा करमत नाही. शाळेत जाताना किंवा शाळेतून आल्यावरती त्याचा पहिला आणि शेवटचा फोन. गॅसला हात लावायचा नाही, फटके दे. देऊ का फटके?
Two.
देऊ देऊ?
Ha.
पप्पांना नाव सांगू? सांगू का? नको. ते कसं कळतं मग?
ते खाते पप्पानी खाते
तुला काय खायचंय?
पशी पशी खाते ते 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 foode खाते पशी
pizaa खायचा आहे? हा, तुला कोण देणार आहे pizaa? कोण देणार आहे?
पैसा पैसा ते मस्त पैसा
तुला पाहिजे?
ते तोटा हातोला होते
तुला आवडतो? हा, दादाला द्यायचा का नाही?
ताती.
तिथेच बस, तिथेच बस, उठू नको. खाली बस, खाली बस, खाली बस, हसू नकोस, बस खाली, खाली बस. तिकडे तिकडे नाही जायचं, इथं बसा खाली. तिथं दोन चालू आहे. चक्का बसतो मग. बसू दे का तुला चक्का? चटका बसू दे का सांग? नको घेऊ ते, माझं स्टँड राहू दे. इकडे बघ. नाही कापायचं, राहू दे, मी कापते, मला येतं कापता. हे खादर आकर. तुला स्वयंपाक करायचा आहे? स्वयंपाक करायचा आहे? मग मला वैताग देते ना तू? देते ना? हा, वैताग देते का ग? ते नाही झालं अजून, राहू दे, हो देत, हो देत ना. तुला खायचंय का ते? काय झालं ग? झालंय का नाही बघ ते. One two three.
ते
हा हा, काय
मम्मी.
<laughs>
<laughs>
शकत
हा, तुझं नाव काय सांग ना बाळा, तुझं नाव काय? ए माऊ, तुझं नाव सांग ना काय?
पण
तुझं नाव काय?
कशिया टोके शिया टोके
शिया. शियाला चॉकलेट खायची. तुझं नाव सांग आधी.
माझे टोके खोजते
खाऊ देत नाही. तुझं नाव सांग आधी, काय तुझं नाव?
टोके
हा बा, एरे एरे पावसाचं गाणं म्हणून दाखव ना.
माझे
नाही ना, एरे एरे पावसाचं गाणं म्हण ना. वन टू थ्री स्टार्ट. हा म्हणा. हा, पैसा झाला खोटा. आता चांद मामाचं. हा, चांद मामा चांद मामा बघलाश का असं म्हणायचं. बघलाश का लिंबोनीचे झाड. हा बाळा, लिंबोनीचे झाड. इकडे बघ. तुला नाही म्हणायचंय का?
नको.
नको. अभ्यास नको आहे ना? नको. बा, तू स्कूलला जाणार आहे की नाही?
बाबा मम्मी बा चाललो
भाऊ झालं. तू स्कूलला जाणार आहे की नाही?
नाही
नाही. कुठं जायचंय?
थोडे थोडे नाही
स्कूलला जायचं नाही. मग कुठं जायचं?
चनाचे किले खजूटा किले खजूटा.
कुठं जायचं? हा, तर इथे बघा, हे जे आहे तर हा हे आहे pizaa चीज. तर हे नॉर्मली बेकरी प्रोडक्ट जिथे भेटतो तिथे भेटून जातं. हा आणि हा आहे pizaa बेस. तर ह्यावेळेस रेडीमेडच आणला होता. तर आता बघा, ओव्हन जो आहे तर तो मी प्रीहीट करण्यासाठी सेट करून ठेवलेला आहे. तर प्रत्येकाच्या ओव्हनची किंवा प्रत्येकाच्या जो मायक्रो ओव्हन आहे तर त्याची सेटिंग ही वेगळी असते. सो मी सेट करून ठेवलेला आहे. तर तो सेटिंग करून टेम्परेचरवर हाय होईपर्यंत मी आता इथे pizaa आहे तर तो स्टफिंग करणार आहे. तर त्यासाठी मी बघा काय काय यूज करते किंवा काय काय वापरणार आहे. तर आमच्या मॅडमची बडबड जी आहे तर ती कंटिन्यू चालूच असते, तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघितलीच असेल. तर त्यासाठी आपल्याला अजून बघा हे मिक्स हब जे आहे आणि चिली फ्लेक्स, तर हे ते दोन आहेत एक्स्ट्राचे, तर ते आपल्याला लागणार आहेत. तर तुम्ही घरी pizaa करत असाल तर हे साहित्य जे आहे तर ते नक्की घेऊन या आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर बघा, pizaa बेसला जे आहे तर बऱ्यापैकी स्पोकने असे जे होल आहेत तर ते केलेले असतात, आपल्याला त्यावरती फक्त स्टफिंग करायची असते, बाकी एक्स्ट्राचं काहीच करायचं नसतं. तर इथं pizaa सॉस जो येतो तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण नॉर्मली मी घेतलेली आहे शेजवान चटणी, कारण शेजवान चटणी ही डोशासोबत सुद्धा खायला छान लागते किंवा चपातीसोबत. त्यामुळे आमच्या घरात नॉर्मली शेजवान चटणी जी आहे तर ती असतेच. आणि pizaa कसं सारखं सारखं हे जे हायजेनिक foode आहे तर ते मी सारखं सारखं करत नाही, कधीतरी दोन तीन महिन्यातून एकदा असतं घरी. सो त्यामुळे मग मी pizaa सॉस जो आहे तर तो आणत नाही. तर तुम्हाला जर करायचाच असेल तर तो तुम्ही घेऊन येऊ शकता, काय हरकत नाही. तर याची पण टेस्ट जी आहे तर ती खूप अशी भन्नाट लागते. तर इथे बघा तो जी शेजवान चटणी आहे तर सुरीनी किंवा नाईफनी तुम्ही अशा पद्धतीने तो जो सॉस आहे शेजवान सॉस तर अशा पद्धतीने pizaa बेसवर आपण तो पसरून घेणार आहोत. तर बघा यामध्ये जे आपण pizaa खाताना जे क्रंची किंवा तिखट, गोड, आंबट ह्या पद्धतीच्या ज्या चवा असतात तर ह्या नॉर्मली सगळ्या त्या शेजवान चटणीमध्ये असतात. आणि तुम्हाला जर अजूनच स्पायसी खायचा असेल तर यावरती तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा टाकू शकता. नॉर्मली स्टफिंग झाल्यावरती आपण त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकणार आहोत, पण तुम्हाला जर त्यापेक्षा पण स्पायसी स्पायसी हवा असेल, कारण नॉर्मली काही जण खूप असं तिखट खातात, तर त्यासाठी तर बऱ्यापैकी बघा आपल्याला सगळ्या साईडनी जे आहे तर ती शेजवान चटणी अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर ती सगळी लावून झाल्यावरती आपल्याला त्यात टाकायचं आहे आता. तर बघा तुम्ही याच्यावरती सुद्धा जे मिक्स हब आहे आपण मी मगाशी तुम्हाला दाखवलेलं तर ते सुद्धा टाकू शकता, किंवा मग आपण जेव्हा स्टफिंग करतो तर तेव्हा सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर इथे बघा हे जे कॉर्न आहेत तर हे बॉईल करून घेतलेले आहेत. तर हे कुकरमध्ये आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर त्याच्या कणसापासून साईडला करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीचं जे मोझरेला चीज येतं तर ते स्पेशल असं जे असतं तर ते पिझ्झासाठी. तर अशा पद्धतीने सगळ्यात अगोदर आपण शेजवान चटणी लावून झाल्यावरती त्या त्याच्यावरती हे जे मोझरेला चीज आहे तर ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने जे आहे तर ते मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. तर हा जो pizaa आहे तर तो आपण चीज कॉर्न pizaa करणार आहोत. नॉर्मली तो कौस्तुभला आणि मला सुद्धा दोघांना हा चीज कॉर्न पिझ्झाच आवडतो बाकीच्यापेक्षा. सो अशा पद्धतीने तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यावरती कॉर्न टाकू शकता की तुम्हाला कितपत खायला आवडतात किंवा किती आवडतील यासाठी. सो बऱ्यापैकी आमच्या दोघांना तरी बऱ्यापैकी आवडतात. सो मग त्यामध्ये जास्त मी कॉर्नच टाकले होते. बाकी तुम्ही यामध्ये सिमला मिरची किंवा मग कांदा, टोमॅटो हे सुद्धा ॲड करू शकता तुमच्या चॉईसनुसार. तर अशानंतर बघा सगळं ते त्याच्यावरती स्प्रेड करून झाल्यानंतर मी त्याच्यावरती टाकलं होतं ते मिक्स हब आणि त्याच्यावरती आपण आता टाकणार आहोत ते चिली फ्लेक्स. तर बघा हे मिक्स हब आणि चिली फ्लेक्स जे आहे तर ते तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता जेव्हा आपण pizaa सर्व करतो तेव्हा. तर बऱ्यापैकी आपला जो ओव्हन आहे तर तो प्रीहीट झालेला आहे आणि आता त्याच्यानंतर आपण त्यामध्ये आपला जो pizaa आहे तर तो सेट होण्यासाठी किंवा मेल्ट होण्यासाठी त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने pizaa जो आहे तर तो ठेवून घेतलेला आहे. बरं, या ठिकाणी तुम्ही स्पून किंवा मग त्याचा जो हँड ग्लोव्ज असतो तो यूज करू शकता. नॉर्मली मला सवय झालेली आहे त्यामुळे मी तसाच यूज करत असते. आणि त्याचं जे टायमिंग आहे तर ते दहा मिनिटाचं, तर ते बघा मी दहा मिनिटासाठी सेट करून ठेवलेलं होतं. तर तोपर्यंत बहीण भावंडांची जी मस्ती आहे तर तुम्ही इथं बघू शकता, दोघांची मस्ती चालूच होती, टी व्ही बघायचं काम आणि मस्ती करायचं. तर pizaa होईपर्यंत ह्या दोघांचा असा जो कार्यक्रम आहे तर तो चालूच असतो. आणि ती तर सारखी किचन वाट्यावर असते. तर ओव्हन लावला होता त्यामुळे मी तिला पाठवली होती तिकडं, तर तिला काही दम निघाला नाही. तर इथे बघा आता राहिलेला आहे तीन मिनिट आणि आपला जो pizaa आहे तर तो छानपैकी मेल्ट किंवा तयार झालेला आहे. सो ते तीन मिनिट संपल्यानंतर आपला जो pizaa आहे तर तो आपण घेणार आहोत काढून. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तो आतमध्ये रोटेड होत असतो आणि छान प्रकारे तयार होत असतो. तर इथे बघा माझ्या शेजारीच ती बसलेली आहे, खूप असे चाळे करायला लागतात तिला. तर फायनली आपला जो pizaa आहे तर तो झालेला आहे तयार. सो चला आता आपण तो घेऊयात कट करून. तर इथं तुम्ही बघू शकता त्याची जी कन्सिस्टन्सी आहे तर ती किती छान प्रकारे आलेली आहे आणि ती मी आता देणार आहे टेस्ट करायला.
खा.
तर बघा ह्या माऊ आपल्या मॅडम सगळ्यात अगोदर तर त्या टेस्ट करतात कशा पद्धतीने झालाय किंवा कसा लागतो.
छान आहे का? हा.
तयार व्हायच्या अगोदरपासूनच तिला खायचा होता pizaa pizaa आणि तीही हा pizaa फर्स्ट टाईम खाते. याआधी ती फक्त फ्रेंच फ्राईज खात होती, पण नॉर्मली आता बऱ्यापैकी सगळं कळायला लागलं तेव्हापासून मॅडम आता सगळ्यांचीच डिमांड करतात. तर आता बाईट होती ती कौस्तुभची. तर इथे बघू शकतो तुम्ही किती छान प्रकारे जो आहे तर तो आपला pizaa जो आहे तर तो झालेला आहे रेडी. तर बघा आता कौस्तुभची जी टाईम होता तर तो होता खायचा. तर आता त्याचे रिॲक्शन बघा. तर तो म्हणत होता की लई गरम आहे म्हणून असं त्याचं चाललं होतं. आणि त्याला विचारलं छान आहे का, तर हा म्हटला. तर तो झाल्यानंतर फिनिश हा होता तर तो दुसरा pizaa. तर ह्यावेळेस तो जो कॅमेरामॅन आहे तर तो आहे कौस्तुभ. तर कौस्तुभ जेव्हा कॅमेरामॅन असतो तेव्हा आपला जो कॅमेरा आहे तर तो एका जागेवर सेट हा कधीच नसतो. सो हा जो व्लॉग आहे तर तो तुम्हाला पाहिला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि आमचा pizaa प्लॅन किंवा pizaa पार्टी कशी झाली हे पण तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर फायनली आपला जो pizaa आहे सेकंडवाला तर तो पण झालेला आहे रेडी. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे. तर त्याला खूप सारे कॉर्न खायचे होते. मगाशी मला म्हटलं की मम्मी अजून कॉर्न टाक. त्याच्यावर सेकंड pizaa करताना मी त्यामध्ये थोडे जास्त कॉर्न टाकले होते. सो तुम्हाला आजचा पिझ्झाचा व्लॉग जो आहे तर तो कसा वाटला आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने pizaa जो आहे तर तो एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा तुम्हाला जर किंवा तुमच्याकडे जर ओव्हन नसेल आणि तुम्हाला pizaa करायचा असेल तर तुम्ही कढईतसुद्धा करू शकता. तर तो आपण कशा पद्धतीने करू शकतो यावरती मी नेक्स्ट व्हिडिओ लगेचच घेऊन येईन. सो चला त्या सबस्क्राईब करा पटकन.